आणि आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या लेटरपॅडवर ज्या पक्षाकडून तुम्ही मागणी केली त्या पक्षाला आम्ही लिहून देऊ की आम्हाला रॉकी बंगाळेच उमेदवार पाहिजे. आणि खूप मोठा चांगला उत्साह आणि खूप लोकांचं भरभरून प्रेम मला मिळत आहे. तर मी मोहोळचा म्हणजे ओरिजिनल भूमिपुत्र आहे, हे माझं सर्व मोहोळकरांना सांगणं आहे.
काय सांगाल, मोहोळ मतदारसंघामध्ये अलीकडच्या एक महिनाभरापासून नाव खूप चर्चेत आलेलं आहे. मोहोळ दौरा चालू आहे, कशा पद्धतीने बघताय आणि काय कसा प्रतिसाद भेटला?
गेले महिना झाला मी एक 40-42 गाव मोहोळ मतदारसंघातले पिंजून काढले. मी महाविकास आघाडीकडून मोहोळ मतदारसंघातून मागणी केली आहे. तर या गेले 40-42 गावात फिरल्यावर मला असं दिसून आलं की मतदारसंघाचा जो उद्ध्वस्त केलेला आहे ह्या चालू आमदाराने, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ते हेच मला जाणवलं. पहिले एक 2-3 महिने अगोदर सर्व मतदारसंघात जाऊन सर्व गावात जाऊन लोकांची विचारपूस करून लोकांचं म्हणणं काय, लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, लोकांना काय पाहिजे आणि लोकं मला स्वीकारतील का, तर ह्या गोष्टीसाठी मी सगळ्या मतदारसंघात गावभेट दौरा केला. 40-42 गावामध्ये भेटलो, लोकांचा एवढा मोठा उत्साह आहे, एवढं मला प्रेम मिळेल मला हे असं वाटलं पण नव्हतं. 20-22 गावामध्ये तर सगळ्या ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांनी सगळ्या लोकांनी मला असं सांगितलं की भैया तुम्हीच उभा राहा आणि आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या लेटरपॅडवर ज्या पक्षाकडून तुम्ही मागणी केली त्या पक्षाला आम्ही लिहून देऊ की आम्हाला रॉकी बंगाळेच उमेदवार पाहिजे. आणि खूप मोठा चांगला उत्साह आणि खूप लोकांचं भरभरून प्रेम मला मिळत आहे.
एकंदरीत असं असताना मोहोळ मतदारसंघात खरं तर भूमिपुत्र हा स्थानिकचा मुद्दा किंवा भूमिपुत्र लोकसभेच्या दृष्टिकोनातून बीडचं पार्सल असेल, तशा पद्धतीने भूमिपुत्र आमदाराविषयी जनतेमध्ये आणि स्थानिक नेत्यांमध्ये जोरदार चर्चा आहे, भूमिपुत्र हवा, त्याकडे तुम्ही कसं बघता?
<laughs> खूप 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 सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. प्रथमतः मला सर्व लोकांना, विरोधकांना म्हणा किंवा राजकारण्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. भूमिपुत्र या शब्दाचा अर्थ काय? म्हणजे वडिलाच्या गावात जन्म झाला तो भूमिपुत्र का आईच्या गावात झाला तो भूमिपुत्र? आता माझी आई रानमसल्याची, माझ्या आईचं नाव अण्णा गजघाटेची माझी आई म्हणजे मुलगी, त्यांचा मी मुलगा आहे. मग असं कुठं डिक्शनरीत लिहिलं असेल तर मला सांगा की बाबा तू आईच्या गावात जन्मला तर तू भूमिपुत्र नाही, आणि अजून सोंडगाव हे बंगाळ्यांचं थोडं मोहोळच्या पलीकडे पंढरपूरमध्ये येते, त्याच्यामुळं तू भूमिपुत्र नाही. असं जर कोण मला सांगत असेल तर त्याला समोर आणा किंवा कुठे डिक्शनरीत लिहिलं तर मला सांगा की आईच्या गावातला जर तो असेल तर तो भूमिपुत्र नाही. एवढं मला कोण असेल समोर येऊन क्लिअर करावं की भूमिपुत्र शब्दाचा अर्थ नक्की काय. तर मी मोहोळचा म्हणजे ओरिजिनल भूमिपुत्र आहे, हे माझं सर्व मोहोळकरांना सांगणं आहे.
खरं तर असं असताना एकंदरीत मोहोळ विधानसभा तुम्ही लढवण्याची तयारी करत आहात आणि गावभेट दौरे सुरू आहेत आणि आणखी तुम्ही गावभेट दौरे करणार आहेत. एकंदरीत मोहोळ विधानसभा तुम्हाला कितपत आव्हानात्मक असेल, कारण तुम्ही याच्या आधी मोहोळ मतदारसंघात जास्त कुठे ऍक्टिव्ह नव्हतात, आता कितपत आव्हानात्मक असेल तुमच्या मताप्रमाणे?
मी मोहोळ मतदारसंघाचं न बोलता पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाविकास आघाडीची लाट आहे. महायुती तुम्हाला कुठंच दिसणार नाही. तर इथं छोट्या मोठ्या ठिकाणी छोट्या मोठ्या लढते आहेत, पण मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ आहे की तिथं लढतच नाही. महाविकास आघाडीची एवढी मोठी लाट आहे आणि ह्या चालू आमदाराच्या विरोधात लोकांचा एक उद्रेक आणि एक लाट दिसून येते, कारण एवढा मोठा मोहोळ मतदारसंघावर अन्याय झाला आहे. हा चालू आमदार जो आहे ह्यांनी फक्त टक्केवारीचं राजकारण केलं आहे. मी गावागावात फिरतोय, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हेच मला कळत नाही. आणि ज्यावेळेस मी मोहोळमध्ये गाव दौरा करायला फिरायला सुरुवात केली, 2700 कोटी 2700 कोटी 2700 कोटी निधी हेच मी चर्चा ऐकत होतो, पण मला अख्ख्या मोहोळ तालुक्यात मला 2700 कोटी निधी कधी दिसला नाही. फक्त 2700 कोटीच्या निधीचे फलक आणि बोर्ड दिसले, पण मला असं वाटत नाही की बाबा गावाचा कुठं विकास झाला आहे. गावाचं खूप वाटोळं केलं आहे. जर चालू आमदाराला जर एवढीच मोहोळची जर कळकळ असली असती तर त्यांनी हा जो तहसील कार्यालयाचा जो मुद्दा आहे, एवढा मोठा मोहोळच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तो अनगरला हलवा असा त्यांनी प्रयत्न केला नसता. मोहोळकर खूप सध्या भावनिक अवस्थेत आहे आणि तो जो तहसील कार्यालयाचा जो मुद्दा आहे त्यासाठी मी मोहोळ मतदारसंघासाठी, मोहोळच्या जनतेसाठी माझा अख्खं राजकारण समाजकारण पणाला लावून लढेल, पण ते अनगरला जाऊ देणार नाही. हा माझा मोहोळ इलेक्शन लढायच्या अगोदर माझा मोहोळकरांना शब्द असेल.
शेवटचा प्रश्न, खरं तर महायुतीचे आमदार उमेदवार ठरलेले आहेत. विद्यमान आमदार यशवंत माने जवळपास शिक्कामोर्तब त्यांच्या नावानं झालेलं आहे. महाविकास आघाडी अजूनही संभ्रमावस्थेत आहे आणि इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, तर त्याकडे कसं बघता? स्पर्धा भरपूर आहे.
महाविकास आघाडीमध्ये आता 3 पक्षाचा आमची महाविकास आघाडी आहे. कोणी पक्षात इच्छुक उमेदवार आहेत, तर माझं असं म्हणणं आहे की तिन्ही पक्षामधील उमेदवाराला कुणालाही तिकीट मिळू दे किंवा ती जागा कुणालाही सुटू दे, आम्ही सगळेजण मिळून काम करण्याचं ठरवलं आहे. आणि असं नाही की बाबा आम्हाला तिकीट नाही तर आम्ही विरोधात जाऊ किंवा तुला तिकीट आहे म्हणजे आम्ही तुमच्या विरोधात जाऊ, असं काही होणार नाही. महाविकास आघाडी ज्याला कोणाला तिकीट जाईल त्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून काम करू.